सत्पुरुषांचा मेळा पाहतसे निज डोळा लाविसी भस्म कपाळा सांडी भय तू बाळा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणती अभय तुझ गोपाळा. सांगावे कवणा ठाया जावे कवणा ते स्मरावे कैसे काळ येऊनी कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे. सांगावे कवणा ठाया जावे कवणा ते स्मरावे कैसे काय करावे कवण्या परिमी रहावे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. आपण रायचूरवरून सकाळी 7:10 अटकूर नावाची गाडी पकडली होती. त्या क्षेत्रापासून रायचूरपासून आपण साधारण 1 तास प्रवास करून अटकूरला आलो आहोत. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त
श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज की जय.
जय.
या क्षेत्राबद्दल मला माहिती सांगा.
हां, मी श्रीराम पाटील संभाजीनगरहून आलो आहे.
हां, बर.
तर ह्या श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म
हां, पिठापूरला.
पिठापूरला झालेला आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी तपश्चर्या कुरुपूरला घेतली आहे.
बर बर. ही त्यांची कर्मभूमी आहे का?
ही कर्मभूमी कर्मभूमी ह्याच्यात इथं मंदिर आहे.
बर बर. हां हां
इथं श्रीपाद श्रीवल्लभांचं इथं तपश्चर्या केली आणि टेंबे स्वामी महाराज जे आहेत, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, त्यांनी ह्याचा शोध घेतला.
हां. कोणत्या महाराजांनी?
टेंबे स्वामी महाराज वासुदेवा, हां, तर ते हे अगोदर हे ठिकाण हे हे दुर्गम होतं, फारसे काही लोकांना काही माहीत नव्हतं.
टेंबे स्वामींनी. अच्छा अच्छा. बर. हां.
तर त्याबद्दल
3 50 ರೂಪಾಯಿ.
टेंबे स्वामी महाराजांनी इथं तपश्चर्या केल्यानंतर त्यांना इथं असं होतं की श्रीपाद श्रीवल्लभांनी इथं तपश्चर्या केली, मग तिथे पुढे त्यांनी स्थान ते डेव्हलप केलं,
ಭಯ ಹಂಗೆ 50.
बर बर.
विकास केला त्या क्षेत्राचा.
ही कोणती नदी आहे?
ही कृष्णा नदी आहे.
अच्छा.
हां,
हे बेटावर आहे का ठिकाण?
हे बेटावर आहे. हे रायचूर जिल्ह्यामध्ये, कर्नाटकाच्या रायचूर जिल्ह्यामध्ये येतं आणि ही आंध्राची बाँड्री आहे पलीकडे आणि पलीकडे आतकूर होतो.
हां.
या ठिकाणी दोन मार्ग आहेत जाण्यासाठी, एक रायचूरहून हो, तर त्यानंतर इथं रायचूर मार्गे आपण आतकूरला जाऊन या मंदिराच्या बोटीतून प्रवास करून बोटीत प्रवास करून आपण मंदिरापाशी जाऊ शकतो.
बर. हां. बर.
दुसरा एक मार्ग आहे, अतकूर मार्ग आहे.
हां.
हैदराबाद महबूबनगर जिल्ह्यामध्ये अतकूर आहे.
हां.
अतकूर नाही, मतकल.
मतकल.
मतकलहून आपल्याला पंचदेव पहाडला जावं लागतं आणि तिथून होडी पार करून पुढे श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरापाशी आपण जाऊ शकतो कुरवपूरला.
बर. चालेल चालेल. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव
जय श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज की जय.
श्री वल्लभ स्वामी महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अनुसुया अत्रि सुकुमारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दत्तदया धनदयावरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
पद्मकमंडलु गदाधरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
त्रिशूल हे शोभे करा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
षड्विध आयुध परिकरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
पूर्णानंदा अवतारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
शुभस्य रुद्राक्षाभरणा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
भवभय दुःख निवारणा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
काषायांबर वसनधरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्री मेघश्याम सुंदरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
अवधूता हे गिरिवरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
ओजस तेजोद्युतिधरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
षड्भुजमूर्ती विराजिता
श्रीपादवल्लभ दिगंबरा
विश्वरूप हे विश्वंभरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
भक्तप्रिय वज्रपंजरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दीनांचा उद्धार करा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दत्तात्रेया अवतारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपाद नरसिंहवरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
नित्य निरंजन ओंकारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
कलियुगी एसी आकारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
जन्म घेसी तू पिठापुरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा।
सच्चिदघन तू शुभंकरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
शाश्वत पावन तपोवरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
शब्द दाविसी ओंकारा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
कृष्ण संगती तरुवरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
नित्य वसे अवदुंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
विप्ररूप वैराग्यवरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
प्रियजन हे परमेश्वरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
हे मुनिजन मानस चंद्रा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
तू गुरुवर धैर्य समुद्रा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
जगदीशा जगदोद्धारा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
उद्धारी मज गुरुवरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
करुणानिधि करुणाकारा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
निर्गुण हे निर्विकारा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
गुरुराया कल्याण करा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
निजानंदी दृढ करा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
चिन्मय चिद्घन चिदंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
अंतरयोगी अगोचरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
ब्रह्मा विष्णु महेश्वरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
स्वामी समर्था कृपा करा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा।
हा मोठा वृक्ष एका वृक्षाचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ
घोरकष्टोद्धरणस्तोत्रम्। श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव। भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिताप्तोऽधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत सद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं। त्रातारं नो वीक्ष ईशास्तजूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देवत्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकम् एतद्यो लोकमङ्गलवर्धनम् प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। इति श्रीमद्वासुदेवानन्द सरस्वती कृतं घोरकष्टोद्धरणस्तोत्रं सम्पूर्णम्।